कोण उमेदवार कोण राहील असं जर म्हणाल तर मीच राहील त्यांच्या भांडणातून किंवा खोलेंच्यामुळं मला काय फायदा होईल असं मला वाटत नाही आता पुढच्या काळात म्हणजे दोन हजार चोवीसला लोकसभेला ह्या मतदारसंघातून कोण उमेदवार असेल हे तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते एकत्र बसून ठरवणार मुळात ही जागा कुणाला जाईल आजीदादा गटाकडे जाईल की साहेबांकडे जाईल की भाजपकडे जाईल त्याप्रमाणे ठरवतील आणि त्यानंतर मग ते तो तो पक्ष तिथे उमेदवार ठरवतील खरं तर दादा मावळची जागा असेल बारामतीची जागा असेल आणि शिरूरची जागा असेल या तिन्ही जागांवरती कुठेतरी अजितदादांकडून जागाचा ताबा घेतल्यासारखा एक संदेश दिला जातो आहे तर पुढच्या काळात संपूर्ण जिल्हाच अजितदादा गटाकडे जाईल का काय असं काय नाही असं काय मला वाटत नाही असं काही ठरलं आहे किंवा अशा काही चर्चा आहेत हे तिन्ही पक्ष एकत्र ठरवतील आणि कुणाचा कुठल्या जागेवर क्लेम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जागा कुणाची उमेदवार कोण ह्यापेक्षा महायुतीला राज्यातून कमीत कमी पंचेचाळीस जागा निवडून आणायच्यात त्या त्यादृष्टीनं जे योग्य राहील तो निर्णय त्यांना घ्यावा हो लागेल पुढच्या काळात निवडणूक जवळ आलेली आहे काय आशा वाटते या सगळ्या तीन पक्ष एकत्र आहेत उमेदवार कसा असावा मोदींना पंतप्रधान करण्याचे स्वप्न प्रत्येकजण सांगतोय तर कोण उमेदवार राहील साधारण कोण उमेदवार कोण राहील असं जर म्हणाल तर मीच राहील माझी इच्छा आहे की मी उमेदवार राहील माझ्या पक्षाला ही जागा मिळावी आणि मी खासदार व्हावं ही साहजिकच अपेक्षा आहे म्हणून तो साडेचार वर्ष मी लोकांमध्ये फिरतोय दादांनी जागा राष्ट्रवादीकडे मागितली मागितली आम्ही पण मागितली तसं काही नाही दादांनी कुठली राष्ट्रवादीकडे मागितली जागा राष्ट्रवादीसाठी मागितली असेल हो बरोबर आहे ना ते क्लेम हो। करू शकतात भाजपही क्लेम करू शकतो आणि आमचाही पक्ष क्लेम करू शकतो त्यामुळं आता सध्या दावे प्रतिदावे चालू आहेत अंतिम निर्णय ज्या वेळेला महिन्या पंधरा दिवसानंतर बैठक बसेल तिन्ही महायुतीची त्यावेळेला निर्णय ठरेल ही जागा कोणाकडे जाईल त्याच्यानंतर आपण पुढची चर्चा करू अजितदादा आणि कोल्हेंचा हा जो संघर्ष सुरू झाला याचा फायदा आढळराव पाटलांना नक्की होईल असं वाटतं का नाही नाही फायदा ह्या गोष्टीचा काय फायदा होणार आहे मी निगेटिव्ह विचार घेणार नाही परंतु फायदा किंवा काही हे सगळं मी माझ्या कामावर जे लोकांमध्ये फिरलो त्याचा मला फायदा होईल मी जी विकास कामं केली त्याचा मला फायदा होईल राज्य सरकारची केंद्र सरकारची धोरणं जी चांगली आहे त्याचा मला फायदा होईल यांच्या भांडणातून किंवा याच्यामुळं मला काय फायदा होईल असं मला वाटत नाही मला त्याची गरज वाटत नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका